योगेन चित्तस्य पदेन वाचा
योगाने मन, सूत्रांनी विचार,
मलं शरीरस्य च वैद्यकेन
उपचारांनी शरीर शुद्धी दिली.
योपाकरोत्तं प्रवरं मुनीना
त्या सर्व मुनींमध्ये श्रेष्ठ
पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि।
पतंजली मुनींचे वंदन.
पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि।
हात जोडून वंदन.
ॐ श्रीपातञ्जलयोगदर्शनम्।
श्री पतंजली योगदर्शन.
अथ प्रथमः समाधिपादः।
पहिला अध्याय समाधी पाद.
अथ योगानुशासनम्।
विश्वास ठेवा, हेच आहे योगशास्त्र.
योगश्चित्तवृत्तिनिरोधः।
योग म्हणजे चित्तवृत्तींवर ताबा,
तदा द्रष्टुस्वरूपेऽवस्थानम्।
स्वतःच्या खऱ्या स्वरूपाचा अनुभव,
वृत्तिसारूप्यमितरत्र।
मनावर संपूर्ण नियंत्रण.
वृत्तयः पञ्चतय्यः क्लिष्टाक्लिष्टाः।
मन पाच अवस्थांमध्ये भटकेल.
प्रमाणविपर्ययविकल्पनिद्रा स्मृतयः।
ज्ञान, अज्ञान, कल्पना, झोप, आठवण,
प्रत्यक्षानुमानागमाः प्रमाणानि।
प्रत्यक्ष अनुमान आणि शब्द ज्ञान.
विपर्ययो मिथ्याज्ञानमतद्रूपप्रतिष्ठम्।
अज्ञान म्हणजे खोटं ज्ञान.
शब्दज्ञानानुपाती वस्तुशून्यो विकल्पः।
शब्दनिर्मित दृश्य म्हणजे कल्पना.
अभावप्रत्ययालम्बना वृत्तिर्निद्रा।
झोप म्हणजे वृत्तीचा अभाव.
अनुभूतविषया सम्प्रमोषस्मृतिः।
आठवण म्हणजे अनुभवांची उजळणी.
अभ्यासवैराग्याभ्यां तन्निरोधः।
अभ्यास वैराग्याने चित्त स्थिर.
तत्र स्थितौ यत्नोऽभ्यासः।
चित्त स्थैर्य प्रयत्न म्हणजे अभ्यास.
स तु दीर्घकालनैरन्तर्यसत्कारासेवितो दृढभूमिः।
सातत्यपूर्ण अभ्यासाने स्थैर्य.
दृष्टानुश्रविकविषयवितृष्णस्य वशीकारसंज्ञा वैराग्यम्।
विषयांपासून अलिप्त म्हणजे वैराग्य.
तत्परं पुरुषख्यातेर्गुणवैतृष्ण्यम्।
गुणांपासून अलिप्त म्हणजे उच्च वैराग्य.
वितर्कविचारानन्दास्मितारूपानुगमात् सम्प्रज्ञातः।
वितर्क विचार आनंद अस्मिता रूप देईल संप्रज्ञात समाधी.
विरामप्रत्ययाभ्यासपूर्वः संस्कारशेषोऽन्यः।
तर वृत्ती थांबवून असंप्रज्ञात.
भवप्रत्ययो विदेहप्रकृतिलयानां।
पूर्वजन्म तपामुळे प्रकृती विलीन समाधी.
श्रद्धा वीर्यस्मृतिसमाधिप्रज्ञापूर्वक इतरेषाम्।
तर इतरांना भक्ती कर्म अनुभव ज्ञानाने.
तीव्रसंवेगानामासन्नः।
तळमळ असल्यास लवकर समाधी.
मृदुमध्याधिमात्रत्वात् ततोऽपि विशेषः।
कमी अधिक तळमळीप्रमाणे साधनेत प्रगती.
ईश्वरप्रणिधानाद्वा।
ईश्वर उपासनेने समाधी.
क्लेशकर्मविपाकाशयैरपरामृष्टः पुरुषविशेष ईश्वरः।
क्लेश कर्म कर्मफळातून मुक्त ईश्वर.
तत्र निरतिशयं सर्वज्ञबीजम्।
तोच संपूर्ण ज्ञानाचा सर्वोत्तम स्रोत.
पूर्वेषामपि गुरुः कालेनानवच्छेदात्।
तो अनादिकालापासून गुरुस्थानी.
तस्य वाचकः प्रणवः।
ओम नाद ईश्वराशी जोडेल.
तज्जपस्तदर्थभावनम्।
त्याचा नित्य जप करू.
ततः प्रत्यक्चेतनाधिगमोऽप्यन्तरायाभावश्च।
त्याने अडथळे दूर होतील, खोल अवस्था प्राप्त होईल.
व्याधिस्त्यान संशयप्रमादालस्याविरतिभ्रान्तिरपि दर्शनालब्धभूमिकत्वानवस्थितत्वानि चित्तविक्षेपास्तेऽन्तरायाः।
रोग, संशय, निष्काळजी, आळस, आसक्ती, अज्ञान, अस्थिरता चित्ताचे अडथळे.
दुःखदौर्मनस्याङ्गमे जयत्वश्वासप्रश्वासा विक्षेपसह भुवः।
योग झटकल्याने दुःख, ताप, शरीरकंप, श्वास अस्थिर.
तत्प्रतिषेधार्थमेकतत्त्वाभ्यासः।
एकतत्व अभ्यासाने करू चित्त अडथळे दूर.
मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुखदुःखपुण्यापुण्यविषयाणां भावनातश्चित्तप्रसादनम्।
मैत्री, करुणा, आनंद विषय त्यागाने चित्त प्रसन्न.
प्रच्छर्दनविधारणाभ्यां वा प्राणस्य।
प्राणायामाने श्वास नियंत्रण करेल चित्त स्थिर.
विषयवती वा प्रवृत्तिरुत्पन्ना मनसस्थितिनिबन्धिनी।
विषय प्रवृत्ती यांवर लक्ष करेल मन स्थिर.
विशोका वा ज्योतिष्मती।
दुःखमुक्तीसाठी दिव्य प्रकाशाचे ध्यान.
वीतरागविषयं वा चित्तम्।
लोभमुक्ती विषयावर ध्यान.
स्वप्ननिद्रा ज्ञानालम्बनं वा।
स्वप्न झोप अनुभूतींवर ध्यान.
यथाभिमतध्यानाद्वा।
आवडीनुसार ध्यानाचा मार्ग निवडा.
परमाणुपरममहत्वान्तोऽस्य वशीकारः।
अणु ते विराट रूप धरण्यास मन सक्षम.
क्षीणवृत्तेरभिजातस्येव मणेर्ग्रहीतृग्रहणग्राह्येषु तत्स्थतदञ्जनता समापत्तिः।
ज्ञाता धारणा विषय होई ध्यानावस्थेत एकाकार.
तत्र शब्दार्थज्ञानविकल्पैः सङ्कीर्णा सवितर्का समापत्तिः।
शब्द अर्थ ज्ञानयुक्त ती सतर्क ध्यान अवस्था.
स्मृतिपरिशुद्धौ स्वरूपशून्ये वार्थमात्रनिर्भासा निर्वितर्का।
तर आठवणी तर्क पार करून येते ती तर्करहित.
एतयैव सविचारा निर्विचारा च सूक्ष्मविषया व्याख्याता.
हीच प्रक्रिया सविचार निर्विचार सूक्ष्म विचारांवर लागू.
सूक्ष्मविषयत्वं चालिङ्गपर्यवसानम्.
सूक्ष्म विषयांच्या पलीकडे अलिंग अवस्था.
ता एव सबीजः समाधिः.
हीच सबीज समाधी.
निर्विचारवैशारद्येऽध्यात्मप्रसादः.
निर्विचार म्हणजे आध्यात्मिक प्रसन्नता.
ऋतंभरा तत्र प्रज्ञा.
तीच ऋतांबरा प्रज्ञा.
श्रुतानुमानप्रज्ञाभ्यामन्यविषया विशेषार्थत्वात्.
शास्त्र श्रवण तर्क वितर्क यांनी विशेष ज्ञान प्राप्ती.
तज्जः संस्कारोऽन्यसंस्कारप्रतिबन्धी.
हे उच्च संस्कार इतर संस्कारांना थांबवतील.
तस्यापि निरोधे सर्वनिरोधान्निर्बीजः समाधिः.
निर्बीज समाधी म्हणजे या उच्च संस्कारांचा निरोध.
इति श्री पातञ्जले योगशास्त्रे समाधिनिर्देशो नाम प्रथमः पादः.
पतंजली मुनी निर्मित योगसूत्रांचा पहिला समाधी पाद संपूर्ण.
ॐ.